तुम्हाला माहिती आहे, आपल्या भारताची राज्यघटना म्हणजेच आपल्या संविधानाला खूप महत्त्व आहे. आपला संपूर्ण देश व त्याचा कारभार घटनेने निश्चित करण्यात आलेले नियम, तरतुदी व मार्गदर्शक तत्वांनुसार चालतो. राज्यघटनेने आपल्यापैकी प्रत्येकाला काही स्वातंत्र्य दिली आहेत, त्याचप्रमाणे काही कर्तव्य देखील सांगितली आहेत. देशभरात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. त्याला राष्ट्रीय विधी दिन असेही म्हणतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीसाठी मसुदा समितीची स्थापना झाली. अनेक बैठका व चर्चासत्रांनंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. या घटनेच्या स्मरणार्थ आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे पंचवीसावे जयंती वर्ष साजरे केले जात असताना त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पहिला अधिकृत संविधान दिन साजरा केला गेला. भारतीय राज्यघटना उद्देशिका मुख्य भाग व बारा परिशिष्टे अशा स्वरूपात विभागली आहे. मुख्य राज्यघटनेचे पंचवीस भाग असून त्यांची अनेक प्रकरणांमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. सुरुवातीच्या तीनशे पंच्याण्णव कलमांपैकीच काही कलमे आता कालबाह्य झाली आहेत. सध्या जानेवारी दोन हजार वीसनुसार राज्यघटनेत चारशे अठ्ठेचाळीस कलमे आहेत. भारतीय संविधान हे विस्ताराने जगातले सर्वात मोठे संविधान असून उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक अशी होते. जगातील सर्वात मोठी लिखित अशी ही राज्यघटना आहे. राज्यघटनेचे दोन प्रकारात वर्गीकरण केले जाते. एक म्हणजे लिखित आणि दुसरं म्हणजे अलिखित. भारताची राज्यघटना ही लिखित प्रकारात मोडते आणि मगाशी सांगितल्याप्रमाणेच जगातील कोणत्याही देशाच्या राज्यघटनेपेक्षा भारताची राज्यघटना मोठी आहे.
या राज्यघटनेमध्ये दुरुस्तीसाठी विशेष प्रक्रियेची आवश्यकता असते, तिला ताठर राज्यघटना असे म्हणतात. उदाहरणार्थ अमेरिकेची राज्यघटना. तर ज्या राज्यघटनेमध्ये दुरुस्तीसाठी विशेष प्रक्रियेची आवश्यकता नसते तिला लवचिक राज्यघटना म्हणतात. उदाहरणार्थ ब्रिटनची राज्यघटना. भारताची राज्यघटना ही अंशतः ताठर आणि अंशतः लवचिक आहे. भारतीय राज्यघटनेतील काही तरतुदी संसदेच्या विशेष बहुमताने, काही तरतुदी या विशेष बहुमत आणि राज्यांपैकी निम्म्या राज्यांच्या मंजुरीने, तर काही संसदेच्या साध्या बहुमताने दुरुस्त केल्या जाऊ शकतात. आपल्या भारताची राज्यघटना लोककल्याणकारी राज्याचा पुरस्कार करते. राज्यघटनेतील मार्गदर्शक धोरणांचा उद्देश व्यक्तीच्या सर्वांगीण विकास आणि कल्याणकारी राज्य हे निर्माण होण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व बाबींचा विचार केलेला असतो. या राज्यघटनेमध्ये मुलांचे अधिकार जे सांगितले आहेत ते म्हणजे आरोग्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, संरक्षणाचा अधिकार, भेदभावांपासून संरक्षण, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि बालमजुरीपासून संरक्षण. भारतीय राज्यघटनेने स्वतंत्र व्यवस्थेचा पुरस्कार केला आहे. या न्यायव्यवस्थेच्या केंद्रस्थानी सर्वोच्च न्यायालय आहे, तर राज्य पातळीवर उच्च न्यायालय आहेत. राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे हे भारतीय राज्यघटनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते हे राज्यघटनेचे अभिनव वैशिष्ट्य आहे. मार्गदर्शक तत्त्वे ही मूलभूत हक्कांप्रमाणे न्यायप्रविष्ट नसतात, म्हणजे राज्य धोरणांच्या मार्गदर्शक तत्वांच्या उल्लंघनाबाबत न्यायालयात दाद मागता येते. अशी ही अनोखी अशी आपल्या भारत देशाची राज्यघटना आपण जाणून घेतली पाहिजे, तसेच तिचा सार्वजनिक प्रसारही केला पाहिजे. तर सामील होऊयात उत्सव राज्यघटनेचा या मोहिमेत.